Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? आणि आता वाजलेले आहे सकाळचे साडेसहा आणि मी निघालेली आहे. आजचा आमचा प्रवास आहे सिंहगडचा आणि माझ्यासोबत आणखीन मुली आहेत. तर आमची साडेसहाची बस ऑलरेडी चुकलेली आहे, तर आता आम्ही दुसरी बस पकडणार आहे. तर आता जस्ट आम्ही स्टॉपवरती पोहोचलेलो आहे, हायवेला आहे. तर बघूया आपल्याला बस कधी भेटते आणि काय भेटते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आजचा प्रवास आहे आपला सिंहगडचा. तर चला गाईज, ही आहे आमची ग्रुप लीडर. आज आम्हाला सगळ्यांना लीड करणार आहे आणि सगळ्यांनी आम्ही ट्रेकिंग करायचं म्हणून सगळ्यांनी शूज घातले आणि ह्या हिनं बघा काय घातले, चप्पल घालून आली.
आता वाजलेले आहेत सकाळचे साडेसहा पावणे सात आणि आम्हाला डायरेक्ट स्वारगेट किंवा कात्रजची बस भेटत नाही आहे. त्यामुळे आम्ही ठरवलं की आता हडपसरला जायचं. तर आम्ही हडपसरच्या बसमध्ये चढलो आणि डायरेक्ट पास काढला, तिकीट नाही काढलं, चाळीसचा पास काढला. पूर्ण पुण्यामध्ये दिवसभर किती पण फिरा चालतो. मध्ये आमचं तिकीट चेकिंग वगैरे झालं. त्यानंतर ना आम्ही डायरेक्ट पोहोचलो हडपसरच्या बस स्टँडवरती.
तर जस्टच आम्ही पोहोचलेलो आहे हडपसरला. आम्हाला स्वारगेटची गाडी डायरेक्ट नाही भेटली म्हणून आम्ही आलो आहे आता हडपसरला. हडपसरच्या गाडीत मध्ये इथं थांबलेलो आहे आणि आता आम्हाला कात्रज किंवा स्वारगेटची गाडी भेटते का आम्ही ते बघतोय. तर बघूया आता किती वाजता गाडी भेटते. आम्हाला लवकर निघायचं होतं, लवकर तिथं पोहोचायचं होतं, कारण वरती चढायला पण, गडावरती चढायला पण टाईम लागणार होता. पण आता ऑलरेडी आम्हाला खूप लेट झालेला आहे, माहीत नाही आता आम्ही कधी पोहोचतोय आणि काय पोहोचतोय. आता आहे हडपसरमध्ये, तर बघूया पुढचा प्रवास कसा होणार आहे आणि काय होणार आहे. तर जस्टच आता आम्ही निघालेलो आहे हडपसरमधून स्वारगेटला. आता बस भेटलेली आहे, तर जाऊया आपण लवकर, कारण ऑलरेडी आम्हाला खूप लेट झालेला आहे. तर जस्टच आता आम्ही उतरलेलो आहे स्वारगेटला. तर इथून आम्हाला पकडायची आहे सिंहगडसाठी बस. तर बघूया कधी भेटत्या. तर आता आम्ही चाललेलो आहे चालत, पुढच्या स्टॉपला काहीतरी बस भेटली. आणि बसमध्ये आता सगळ्यांची कंडिशन एवढी बेकार झाली की कोणाची तरी डोकं दुखतंय, कोणाला उलटी येते, कोणाचं काय होते तर काय. तर बघूया आता पुढे काय होणार आहे. आत्ताच आमची कंडिशन अशी झालेली आहे, तर आता पूर्ण जर्नी होऊस तर काय होतं काय माहिती नाही. तर चला.
आम्ही आत्ताच बसलेलो आहे सिंहगडच्या बसमध्ये आणि बसमध्ये गर्दी बघा किती भयानक आहे. तर आम्हाला माहीत नव्हतं की चाळीसचा पास सिंहगडसाठी चालत नाही, तर तो खडकवासलापर्यंतच चालतो. तर आम्ही तिथंपर्यंत तो पास चालवला आणि तिथून पुढे खडकवासला ते सिंहगड परत तिकीट काढला पंधरा रुपयाचा. आणि सकाळचा व्ह्यू बघा किती सुंदर दिसतो.
तर सकाळ सकाळी एवढं स्ट्रगल करून आम्ही फायनली पोहोचलेलो आहे सिंहगडच्या पायथ्याशी. तर आम्हाला खूप भूक लागलेली आहे, तर आम्ही फटाफट नाश्ता करतो आणि मग आपण निघूया वरती.
तर जस्टच आता आम्ही पोहोचलेलो आहे इथे आणि आम्ही इथं आता बाहेर वगैरे थोडंसं बघितलं, पण आता इथं सगळं पार्किंगचा वगैरे एरिया आहे. आणि आता आम्ही काहीतरी खायला आलो, कारण सकाळपासून कुणीच काही खाल्ले नाही. सगळे म्हणतात माझं असं व्हायला लागलं, तसं व्हायला लागलं, म्हणून म्हटलं आता जरा काहीतरी खाऊया. म्हणून आता आम्ही आलेलो आहे नाश्ता करायला.
पूर्वा तिथे जर कात्राची बस वेट करत बसला असतं ना, मग टाइम झाला असता.
नाही आवडला? कसला वडापाव? खाना शीतल, वडापाव खायचा होता.
वडापाव इतकं भारी आहे ना, पोहे ते बघा.
बापरे, मला भात वाटतोय हा, सिरियसली. तर मी मागवले होते पोहे, बाकीच्यांनी मागवला होता वडापाव. तर त्यांचे वडापाव खाऊन पूर्ण मूड खराब झालेला आहे, सगळ्यांचे तोंड वाकडे झालेले आहेत. आणि मी मागवले होते हे पोहे आणि हे पोहे कमी आणि मला भात जास्त वाटायला लागलाय. तर बघू.
कंटाळा आलाय मला.
नाही संपत आहे, नाही समजलं.
उष्टा चालेल का?
काही सगळेजण खाऊन गेले आणि आम्ही दोघी जणच बसलोय खात, कारण हे हे पोहे आम्हाला खाल्लं जातच नाही आणि तरी पण खातोय. बाकीचे सगळे गेले पुढे. आणि प्रॉब्लेम काय आहे, इथं नेटवर्क नाही आहे, ऑनलाईन पेमेंट अजिबात चालत नाही आहे. सो कॅशच घेऊन यावं लागते इथं वरती यायचं झालं तर. तर जस्टच आम्ही आता वर चढायला स्टार्ट केलेलो आहे. तर हे पाठीमागं हे सगळे आणि हे पुढे आहेत हे सगळे. तर आम्ही एवढे आठ नऊ जण आहे आणि आम्ही चाललेलो आहे. अजून थोडंच चाललंय तरी आम्हाला दम लागायला लागले. अजून खूप वरती जायचं आहे. तर बघूया आता कधी जातोय, काय जातोय. गाईज, हे आहे आमची ग्रुप लीडर आणि चप्पल घालून ट्रेकिंग करते बघा ही.
हा हा. अजून काही राहिलं असतं सांगायचं तर सांग ना.
तू सांग तुझ्या तोंडाने, काही सांगायचंय का तुला?
मला नाही काही सांगायचं.
चप्पल का घालून आली सांगते.
तुमच्यामुळेच उशीर झाला मला.
तो सगळ्यांना गोळा करत करत स्वतःच सगळं विसरून आले का?
हा.
माहित ना हो चाललंय आता काय.
दमले मी. आता आम्ही चालायला चालू करून फक्त दहा मिनिटं झाली, तर आम्हाला एवढा दम लागायला लागलाय की पुढे चालायचंच होत नाही असं वाटायला लागलंय. आणि हे बघा पाठीमागं. आज आम्हाला समजलं की आम्ही आतून किती कमजोर आहे.
आणि आपलं काहीतरी कोट ठेवायला पाहिजे होतं वाटायचं. म्याव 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 ठेवायला पाहिजे होता.
अरे, कुठे गेले ते सगळे?
थांबले, बसले, चल यार.
ते बसले. चला, आपण जाऊया पुढे. पुढे जाऊन थोडा वेळ थांबूया.
अरे तसं थांबायचं नाही, कोण पुढं कोण मागं, डायरेक्ट चालायचं.
हे ते ते फोटो वगैरे काढत टाइम लावतील. चल.
तिला राहू दे मागं. शिकत नाही, चल ना. कुठून जायचंय? तिथून गेलं तरी इकडे जातंय, सगळेच इकडे जात.
हे काय, इकडून चाललेत ना सगळे, इकडे जायचंय.
गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू आणि नेक्स्ट व्हिडिओचा वेट करा, कारण नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेल की आम्ही गडावर पोहोचूपर्यंत आमचे हाल काय झाले होते आणि काय नाही ते. तर लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन, याचा नेक्स्ट पार्ट. तर okay, bye bye, take care.